शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आपल्या शेतीमध्ये बाराही महिने कोणत्या ना कोणत्या प्रकारची पिकं ही करत असतो. मग ही पिकं करत असताना कापूस असेल, त्याचबरोबर तूर असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, मिरची असेल, कलिंगड असेल, यांसारखी विविध पिकं जी पालेभाज्यापासून तर फळ पिकांपर्यंत कोणतंही पीक तुमच्या शेतामध्ये असू द्या, ह्या पिकामध्ये जे अंतर राहतं तर ह्या अंतरामध्ये जे गवत येतं, जे तण येतं, तर हे तण नियंत्रण कशा पद्धतीने करायचं? कारण जर आपण तणनाशकाचा वापर केला तर आपल्या पिकांनाही डॅमेज होऊ शकतं. मग तणनाशकाला एक जबरदस्त पर्याय मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि हा पर्याय आहे डी फार्म टूल्स. हो शेतकरी मित्रांनो, तर डी फार्म टूल्सने शेतकऱ्यांसाठी बनवलेले आहे जबरदस्त पॉवर विडर मशीन. हो शेतकरी मित्रांनो, ही मशीन आहेत ही डी सातशे छप्पन्न आणि दुसरं आहे डी एच सातशे पंचावन्न.
डी एच सातशे पंचावन्न पंचावन्न.
हो शेतकरी मित्रांनो, स्वतः डी फार्म टूल्सचे संचालक आपल्या सोबत आहेत सौरभ सर, तर त्यांच्याकडनंच आता आपण जाणून घेऊया नेमकी शेतीमध्ये पिकांची आंतरमशागत करत असताना पालेभाज्या पिकं त्यांचे जे काय अंतर आहे मध्ये, त्याचबरोबर फळ पिकं यामध्ये कशा पद्धतीने तणांवर बंदोबस्त मिळवेल, तर ही मशीन आहे, तर याची माहिती आम्हाला द्या.
जी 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 बिलकुल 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 जी बिलकुल सर, बिलकुल. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला ह्या ज्या मशीन इथे जे दोन मॉडेल ठेवलेत ह्या दोन मॉडेलबद्दल आपण शॉर्टमध्ये बोलूया. हा जो मॉडेल आहे डी फार्मचा डी सातशे छप्पन मॉडेल आहे. याच्यामध्ये मागे शॉकअप आपण लावलेले आहेत, याच्यामध्ये बगर शॉकअपवाला पण येतो. आणि हा जो मॉडेल आहे डी फार्मचा डी सातशे पंचावन्न मॉडेल आहे, याच्यामध्ये होंडाचं इंजिन आपण लावलेलं आहे. हा एकदम प्रीमियम, हे दोन्ही मॉडेल एकदम प्रीमियम मॉडेल आहेत. हे थोडेसे तुम्हाला जर मॉडेल स्वस्त पाहिजे असेल, इकॉनॉमिकल पाहिजे असेल तर आपल्याकडे फक्त अडोतीस हजार रुपयापासूनच किमतीला सुरुवातीचे मॉडेल आहेत. पण हे जे दोन मॉडेल आहेत, आता ह्या दोन मॉडेलमध्ये असं काय वैशिष्ट्य आहे, काय खासियत आहे, तर आपण ह्या मॉडेलपासून सुरुवात करूया. याच्यामध्ये आपण जे इंजिन वापरलेलं आहे, सात हॉर्स पॉवरचं पेट्रोलने चालणारं इंजिन आपण याच्यात वापरलेलं आहे. त्यासोबत सोबत आता समोर जे आपण लावले हे रोटावेटर लावले आहे. रोटावेटरची रुंदी किती, दोन फूट आपण रोटावेटरची रुंदी केलेली आहे आपल्या पिकाच्या नुसार.
म्हणजे किती ऍडजस्ट करू शकतो? दोन फुटापासून
कमीत कमी सर दोन फुटापासून तर तीन फुटापर्यंत आपण याचं अंतर कमी जास्त करू शकतो.
करू शकतो. बर,
म्हणजे जसं आपलं पीक आहे त्या हिशोबाने आपण आपल्या मशीनचं अंतर कमी जास्त करता येतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिलिंद सर, आपण याच्यामध्ये शॉकअप बसवलेले आहेत.
बरोबर.
काय असतं ना की जेव्हा मशीन आपण चालवतो तर मशीन चालवायच्या वेळेस रोटावेटरने काय होते की मशीन उसळतं. जेव्हा मशीन अशी वर उसळते तर हातावर थोडं व्हायब्रेशन येतं.
व्हायब्रेशन होतं,
तर हे शॉकअपमुळे काय होते की व्हायब्रेशन पूर्ण नाहीसं करून टाकते.
म्हणजे व्हायब्रेशन फ्री अशी आपली मशीन आहे.
बिलकुल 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 सर, व्हायब्रेशन फ्री अशी ही मशीन आहे.
आणि जर आपण विचारलं विचार केला की याचा मायलेज किती राहील एका तासाला, तर तो मायलेज राहील सर एका तासाला आठशे एम एल ते एक लिटरच्या मधात. ठीक आहे, हां बरोबर बरोबर, एक तास आठशे एम एल ते एक लिटरच्या मधात, तेही मायलेज आपला मित्रांनो जमिनीवर पण मायलेज आपला डिपेंड असतो.
म्हणजे एक तास आपण जी काही आपल्या शेतामध्ये आंतरमशागत करतोय त्याला आठशे मिली पेट्रोल लागतं. ओके,
त्यानंतर सर दुसरा हा मॉडेल आहे डी फार्मचा डी एच सातशे पंचावन्न. याच्यामध्ये जे आपण इंजन वापरलेलं आहे होंडाचं जी एक्स टू हंड्रेड या सिरीजचा आपण इंजनचा वापर केलेला आहे. Hundred percent I S I mark engine राहते हे. आणि ह्या मॉडेलमध्ये काय केलं आहे आपण, हा एकदम मिलिंद सर हा तुमचा व्हिडिओमध्ये आपण मी याच्या आधीचा आपण व्हिडिओ बनवला होता त्याच्यात पण सांगितलं होतं मी की हा एकदम नवीन मॉडेल आहे, म्हणजे पहिल्यांदाच आपण आज याची टेस्टिंग करतोय आणि लॉन्च सुद्धा केलेला आहे तुमच्या चॅनलवरती.
बरोबर. आणि आपल्या चॅनलवर लॉन्च झालं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता टपऱ्याची डिझाईन सुद्धा आपण याच्यामध्ये चेंज केली आहे, त्यासोबत सोबत याच्यामध्ये सुद्धा आपण शॉकअप दिलेले आहेत. तर हे एक नाही दोन शॉकअप आपण दोन्ही मशीनमध्ये दोन शॉकअप दिलेले आहे. तुम्ही समोर पाहू शकता फ्रंट बप्पर दिलेला आहे, त्यानंतर समोर व्हील सुद्धा आपण याच्यामध्ये दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटली की हा जो मॉडेल आहे सर्वात हेवी मॉडेल आहे. आता हेवी म्हणजे काय, आता मागचं जे हिच पाहू शकता तुम्ही, तुम्ही इकडे मागे येऊन ही हिच पाहू शकता, याच्यामध्ये थ्री पिन हिच आपण दिलेला आहे, एक दोन तीन. त्यासोबत सोबत याची जे थिकनेस आहे, याची जे क्वालिटी आहे एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. जर आपण आता काय लावलेलं आहे, वखर लावलं आहे, समोर लोखंडी चाका लावलाय, चालता चालता जर समजा काही वखराला काही लागलं तर तिथून तुटण्याची चान्सेस नाहीच्या बरोबर आहे. अशा प्रकारचे सर आपण हे दोन नवीन मॉडेल बनवलेले आहेत.
तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांना हे जे काही तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी देताय तर याचा निश्चित स्वरूपात जास्त प्रमाणात फायदा होणार आहे.
जी जी hundred percent sir, hundred percent
पण आता सर्वात महत्त्वाचा विषय येतो की याच्या किमती बाबतीत आणि शेतकऱ्यांना सध्याच्या घडीला एवढे पैसे उपलब्ध नाही आहेत, तर सबसिडी ही देखील अप्रूव्ह आहे का?
बिलकुल बिलकुल जी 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 बिलकुल बिलकुल सर. तो जो मॉडेल आहे आमचा डी फार्मचा डी सातशे छप्पन, हा हंड्रेड पर्सेंट सबसिडी अप्रुव्हल आहे. सबसिडीचे काही नियम असतात सबसिडीवर खरेदी करण्यासाठी, त्या नियमामध्ये बसून जर काम कराल सबसिडी तर हंड्रेड पर्सेंट सबसिडी तुम्हाला, म्हणजे तुम्ही या मशीनवर सबसिडी घेऊ शकता. राहिली गोष्ट किमतीची, तर तो जो मॉडेल आहे डी फार्मचा डी सातशे छप्पन, ह्या मशीनची किंमत आहे छप्पन हजार रुपये. मित्रांनो छप्पन हजार रुपये त्या मॉडेलची किंमत आहे. त्याच्यासोबत अटॅचमेंट काय काय मिळतील, तर अटॅचमेंट तीन अटॅचमेंट मिळेल. पहिलं अटॅचमेंट म्हणजे रोटावेटर, जे रोटावेटरची लेंथ कमी जास्त करू शकता. दुसरं अटॅचमेंट आहे वखरपास. हे बघा, हे अशा प्रकारची वखरपास आहे ज्याला दोन फुटाची पास लागली राहते, इथून नटबोल्ट लूज केल्याने तुम्ही करंट शेव करू शकता. त्यानंतर तीन दात्याचं कल्टिवेटर, असे हे तीन अटॅचमेंट तुम्हाला त्या मॉडेल सोबत मिळेल. ठीक आहे. आणि आता राहिला हा मॉडेल डी एच सातशे पंचावन्न, हा मॉडेलची किंमत आहे अडुसष्ट हजार रुपये, सिक्स्टी एट थाउजंड ह्या मॉडेलची किंमत आहे. याच्यासोबत तुम्हाला दोन अटॅचमेंट मिळतील. पहिलं अटॅचमेंट रोटावेटर, जे दोन फुटापासून तीन फुटापर्यंत ॲडजस्टेबल राहील. दुसरं अटॅचमेंट म्हणजे ॲडजस्टेबल रेझर, हे काय असते, हे माती लावायचं काम करते. अशी दोन साहित्य तुम्हाला या दोन्ही मॉडेल सोबत मिळेल.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, डी फार्म टूल्स नागपूर या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्यांना जी काही शेतीमध्ये अडचण आहे, पिकामधील जे अंतर आहे यामध्ये सरी फोडणे, बगा मारणे, रोटर मारणे आणि विशेष म्हणजे आंतरमशागत योग्य पद्धतीने झाली पाहिजे. तर अशा पद्धतीचं इथे दोन मॉडेल आपल्यासमोर डी फार्मनी यांनी उपलब्ध केलेले आहे. जे पहिलं आहे डी सातशे छप्पन आणि दुसरं आहे डी एच सातशे पंचावन्न.
डी एच सातशे पंचावन्न.
अगदी स्वस्त दरामध्ये आहे, सबसिडी देखील यामध्ये आपल्याला उपलब्ध आहे. आणि आता राहिला विषय शेतकऱ्यांना हे घरपोच कशा पद्धतीने मिळेल,
बघा सर, ट्रान्सपोर्टेशन जिथेपर्यंत अवेलेबल आहे ते जिल्ह्याच्या लेवलपर्यंत म्हणा, तालुक्याच्या लेवलपर्यंत म्हणा, तिथपर्यंत जी मी तुम्हाला किंमत सांगितली त्या किमतीमध्ये पोच करून मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो सध्याच्या घडीला तुम्हाला आधुनिक शेतीमध्ये बदल करायचा आहे, पिकांचं उत्पादन वाढवायचं आहे, तणनाशक वापरायचं नाहीये, तर तण कशा पद्धतीने आपल्याला मुक्त करायचं आहे, तर हे ह्या पद्धतीने डी फार्म टूलच्या माध्यमाने. ही आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, हे मशीन तुम्हाला पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर चालूच आहे, यावर एकदा नाही, दोनदा नाही, चार नाही, पाच वेळा फोन करा, पण हे मशीन घेतल्याशिवाय राहू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.